पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक दहीहंडी सोहळा, भाजपा जनसुराज्य पक्ष महायुतीचा अद्भुत असा मेळा आज बुधवार दिनांक चार सप्टेंबर सायंकाळी पाच वाजता रुद्रपशुपती मैदान, मिरज, पंढरपूर रोड, सिव्हिल हॉस्पिटल समोर, मिरज. अमृता खानविलकर, सिने अभिनेत्री डेझी शहा, शिवानी नाईक, अप्पी आमची कलेक्टर, रोहित परशुराम, आरती शिंदे, ऑलिम्पिक कांस्य विजेते स्वप्नील कुसाळे, आमच्या पप्पाने गणपती आणला साईराज केंद्रे यांच्या उपस्थितीत होणार गोविंदा पथकांचा थरार. निमंत्रक भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे, जनसुराज्य युवा प्रदेश अध्यक्ष समित दादा कदम.